डोसक्यात.
मध्ये पाऊस आला, वारा आला म्हणून मध्ये बैल बांधायला गेलो, लगेच वारा आला, ती पत्र उडून गेलं आणि वरून दगड पडला टकोऱ्यात.
मोटारनी फाकून.
आता काय करू, चालू लागलो.
तुम्हाला काही बोलायचं का?
या उडालं ह्या दान हे.
आम्हाला बोलायचं. बोला ना तुम्ही, बोला ना मग.
ही काय घर घर उडाले.
अहो, आका बोला ना तुम्ही त्या ह्याच्यामध्ये माईकमध्ये बोला, कुठं तिथं समाचार द्या.
हा.
धान्य बिल म्हणावा, मरता मरता वाचतो म्हणावा,
हॅलो, धान्य भिजलं, घरावरलं बी पत्र उडालं, समजा मध्ये धान्य भिजलं 5-50 पोती.
मरता मरता वाचलो म्हणावा.
मारता मारता वाचून सर आंब मोडत आहे, 5-50 आंबा मोडाया लावलेला सरकारी.
लेकरं बाळा मरता घेऊन पटांगणामध्ये बसलो,
लेकरं बाळ, लेकराच्या एका बारक्या टोकुऱ्यात धोंडा पडलाय.
लेकरं घेऊन आम्ही पटांगणावर बसलो.
लेकरं घेऊन आम्ही पटांगणात इकडे गेलो होतो अशा उघड्या रानामध्ये.
प्रशासनानं काय लक्ष घालावा.
लक्ष घालावं काही, येऊन इथं बघा डोळ्यानं कसं झालंय ते.